नमस्कार मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. संध्याकाळ होताच सगळीकडे वेगळीच भक्तिभावाची ऊर्जा जाणवतेच. तुमच्याकडेही जाणवत असेलच. दिव्यांचा प्रकाश, धूप दीपांचा सुगंध, घराघरात गाणी. खरंच नवरात्री म्हणजे फक्त सण नाही, तर ती शक्तीचं, श्रद्धेचं आणि भक्तीचं पर्व आहे. आज पहिल्या दिवशी आपण देवीची आराधना करताना तिच्याकडून सामर्थ्य मागतो, बरोबर ना? आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी त्या पार करण्याची ताकद हीच खरी देवीची कृपा असते. मित्रांनो, नवरात्री म्हणजे फक्त उत्सव नाही, ती आपल्याला शिकवते अंधारावर प्रकाशाचा विजय, दुर्गुणांवर सद्गुणांचा विजय, निराशेवर आशेचा विजय. आज या संध्याकाळी माझ्या मनात एकच विचार येतो, जगण्यात कितीही वादळ आली तरी देवीचं स्मरण मनाला शांतता देतं आणि पुढं चालायला प्रेरणा देतं. तर मंडळी, हा होता माझा आजचा पहिल्या दिवसाचा नवरात्री संध्याकाळ ब्लॉग. तुम्ही सगळ्यांनी आज देवीची पूजा केली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.